इयत्ता सातवी, विषय इतिहास, प्रकरण सहा, मुघलांशी संघर्ष. ई चाचणीवर आधारित व्हिडिओ. प्रश्न पहिला, मुघलांच्या ताब्यातील सर्वात मोठे व्यापारी केंद्र व बंदर कोणते? पर्याय एक सुरत, दोन मुंबई, तीन गोवा, चार चेन्नई. उत्तर पर्याय क्रमांक एक सुरत. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील किल्ल्यांच्या नावाचा गट निवडा. पर्याय एक चित्तोड आमेर, पर्याय दोन रायगड सिंधुदुर्ग, पर्याय तीन गाविलगड नरनाळा, पर्याय चार मवाळ मारवाड. उत्तर पर्याय दोन रायगड सिंधुदुर्ग. प्रश्न तिसरा, आग्र्याच्या सुटकेनंतर शिवरायांनी जिंकलेले मुघलांचे किल्ले खालीलपैकी कोणते नाहीत? पर्याय एक कर्नाळा, पर्याय दोन सिंहगड, पर्याय तीन पुरंदर, पर्याय चार लाल किल्ला. उत्तर पर्याय चार लाल किल्ला. प्रश्न चार, शाहिस्ते खानाची बोटे तुटल्यामुळे त्याच्यावर नाराज झालेल्या औरंगजेबाने त्याची रवानगी कोठे केली? पर्याय एक कर्नाटकमध्ये, पर्याय दोन आसाममध्ये, पर्याय तीन म्हैसूर प्रांतात, पर्याय चार बंगालमध्ये. उत्तर पर्याय चार बंगालमध्ये. प्रश्न पाच, आग्र्याहून परत येताना शिवाजी राजांनी संभाजी राजांना कोठे सुरक्षित ठेवले? पर्याय एक मथुरेत, पर्याय दोन दिल्लीत, पर्याय तीन झाशीत, पर्याय चार वाराणसीत.
उत्तर पर्याय एक, मथुरेत. प्रश्न सहा. सुरतेच्या स्वारीच्या वेळी या सुभेदाराला महाराजांचा प्रतिकार करण्यात अपयश आले. पर्याय एक, फाजल खान. पर्याय दोन, इनायत खान. पर्याय तीन, दाऊद खान. पर्याय चार, दिलेर खान. उत्तर पर्याय तीन, दाऊद खान. प्रश्न सात. पुरंदरच्या किल्ल्याला दिलेर खानाने वेढा दिल्यानंतर पराक्रमाची शर्थ करणाऱ्या कोणाला वीरमरण आले? पर्याय एक, बाजीप्रभू देशपांडे. पर्याय दोन, मुरारबाजी देशपांडे. पर्याय तीन, नरेकर देशपांडे. पर्याय चार, दादाजी नरसप्रभू देशपांडे. उत्तर पर्याय दोन, मुरारबाजी देशपांडे. प्रश्न आठ. त्र्यंबकगड जिंकून घेणारा. पर्याय एक, मोरोपंत पिंगळे. पर्याय दोन, तानाजी मालुसरे. पर्याय तीन, फिरंगोजी नरसाळा. पर्याय चार, प्रतापराव गुजर. उत्तर पर्याय एक, मोरोपंत पिंगळे. प्रश्न नऊ. मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही, असे राज्याभिषेकाचे वर्णन आपल्या बखरीत कोणी केले? पर्याय एक, चिटणीस. पर्याय दोन, रामचंद्र अमात्य. पर्याय तीन, सबनीस. पर्याय चार, कृष्णाजी अनंत सभासद. उत्तर पर्याय चार, कृष्णाजी अनंत सभासद. प्रश्न दहा. दक्षिण मोहिमेत जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी शिवाजी राजांनी नेमलेला मुख्य कारभारी कोण? पर्याय एक, बाजीप्रभू देशपांडे. पर्याय दोन, रघुनाथ नारायण हनुमंते. पर्याय तीन, मोरोपंत पिंगळे. पर्याय चार, दादाजी नरसप्रभू देशपांडे. उत्तर पर्याय दोन, रघुनाथ नारायण हनुमंते.